नमस्कार, सुप्रभात. राम प्रहरी. शीर्षक आहे साधो त्वमेव पूर्ण सत्य शांत ब्रह्मेती. हे साधू, तूच पूर्ण सत्य आणि पूर्ण शांत ब्रह्म आहेस. साधो त्वमेव पूर्ण सत्य शांत ब्रह्मेती. प्राध्यापक, मागील निरूपणात विश्रांती म्हणजेच आत्मदंगता असे आपणाकडून सांगितले गेले. मात्र सर्वसाधारणतः श्रांत किंवा श्रांती म्हणजे दमणूक, थकवा असा अर्थ लक्षात घेतला तर त्या विपरीत विश्रांती म्हणजे आराम, झोप असा अर्थ होतो. संसारी माणूस विश्रांतीला थकवा, दमणूक संपविणारी अवस्था म्हणून आराम, डुलकी किंवा झोप या अर्थाने ओळखतो. पण तुम्ही तर म्हणता विश्रांती म्हणजे आत्मदंगता. दमल्यानंतर सर्वसाधारणतः आराम अपेक्षित असतो. जर दमल्यानंतरही आत्म्यामध्ये दंग व्हायचे असेल तर अशी आत्मदंगता हे एक नव कर्मच झाले. तर अशी आत्मदंगता हे एक नव कर्मच झाले. जर कर्मांमुळेच दमायला होते तर कर्मातून बाहेर पडण्याऐवजी नव्या कर्मात गुंतणे आणि त्याला विश्रांती, आराम म्हणणे हे अजबच आहे. काय आहे गौड बंगाल? कर्मलिप्ततेत विश्रांती कशी मिळणार? हा खरा तर माझ्या मनात तुमच्या कालच्या मी प्रश्न विचारण्यास असमर्थ ठरल्याने तुमच्याकडून झालेल्या ज्ञानबोधानंतर, तो काय ज्ञानबोध होता? विश्रांती म्हणजे आत्मदंगता. तर काल मी तुम्हाला प्रश्न विचारू शकलो नाही, मात्र तुमच्याकडून मला विश्रांती म्हणजे आत्मदंगता हा नव्याने ज्ञानबोध झाला. परंतु त्यातून एक नव्याने प्रश्न निर्माण झाला आहे की आत्मदंग, आत्म्यामध्ये दंग असणं हे जर कर्म असेल तर विश्रांती म्हणजे कर्मातून आराम घेणे, आणि जर आत्मदंगता हे नवीन कर्म असेल तर आत्मदंगतेचं कर्म स्वीकारल्यानंतर माणसाला विश्रांती कशी मिळेल? म्हणजे कामापासून दूर राहणे म्हणजे विश्रांती. मग कामातच राहिलो तर विश्रांती कशी मिळेल? आता तो साधू म्हणजे तो म्हणतो, त्या तुमच्या प्रश्नाला दोन तऱ्हेने उत्तर देता येईल. मला सांगा, तुम्ही शिकवण्याचे काम करता, तुम्ही 4 ते 5 तास विद्यार्थ्यांना शिकवता व घरी येता. घरी आल्यावर काय करता? थकव्यामुळे लगेच आराम करता का? प्राध्यापक, नाही. सर्वसाधारणतः 11 ते 4 दिवसात शिकवण्याचे काम मी रोज करतो. 5 वाजेपर्यंत घरी येतो. घरी आल्यावर हातपाय स्वच्छ धुवून मोकळेपणे आराम खुर्चीत बसतो. थोडे अवांतर वाचन करतो. 5:30-6 ते सुमारास तरतरी आणणारा चहा व सोबत काही अल्पोपहार होतो. नंतर काही बागकाम करतो. कधी कधी पत्नीसह बाहेर हवेची जागी समुद्र किनारी किंवा उद्यानामध्ये फिरायला जातो. आल्यावर काही टीव्हीचे कार्यक्रम काही टीव्हीचे कार्यक्रम, बातम्या आणि त्यानंतर रात्रीचे जेवण व रात्री 10चे सुमारास शयन कक्षात विश्रांतीसाठी जातो. 5-10 मिनिटात झोपी जातो. तो म्हणजेच तुम्ही तुमचे नित्य कर्तव्य अर्थात विद्यादान कर्म करून घरी आल्यावर खऱ्या अर्थाने 5 ते 6 तासांनी खरीखुरी विश्रांती झोप घेता, बरोबर ना? याचा अर्थच मुख्य कामानंतरही इतर कामे तुम्ही करताच ना? प्राध्यापक, तुमचा मुद्दा लक्षात आला. मात्र मुख्य काम करून आलेला थकवा आपले हौशीचे आवडीचे इतर काम केल्यानेही थोडाफार कमी होतोच होतो. तुमचा मुद्दा लक्षात आला, मात्र मुख्य काम करून आलेला थकवा आपले हौशीचे आवडीचे इतर काम केल्यानेही थोडाफार कमी होतोच होतो. हा माझा नित्याचा अनुभव आहे. तो हेच आहे तुमच्या प्रश्नाचे पहिले व सर्वसाधारण उत्तर. हेच आहे तुमच्या प्रश्नाचे पहिले व सर्वसाधारणतः उत्तर. कामात बदल यालाही विश्रांती असे म्हणणे शक्य आहे. प्राध्यापक, पण तुम्ही तर म्हणता आत्मदंगता हीच विश्रांती. जर कोणी स्वतःमध्ये सर्व काही मावळत आहे असा तीव्र व गंभीर आणि संवेदनशील अनुभव घेण्यात व्यग्र असेल तर, ज्याला सिरियस अँड सिन्सिअर एक्सपिरियन्स म्हणतात, तर तुम्ही तर म्हणता आत्मदंगता हीच विश्रांती. जर कोणी स्वतःमध्ये सर्व काही मावळत आहे असा तीव्र गंभीर आणि संवेदनशील अनुभव घेण्यात व्यग्र असेल तर अशा या सिरियस आणि सिन्सिअर अनुभवण्यामध्ये विश्रांती कशी काय मिळणार? तो नीट समजून घ्या सारे, आणि तेही संयमाने, गंभीर किंवा गांभीर्य आणि संवेदनशीलतेने. नीट समजून घ्या सारे आणि तेही संयमाने, गंभीर किंवा गांभीर्याने आणि संवेदनशीलतेने. येथे गंभीर याचा अर्थ अतीव तळमळ व उत्साहपूर्वक असा आहे. संवेदनशीलतेने याचा अर्थ जे जाणवेल ते केवळ मनबुद्धी पातळीलाच नव्हे तर हृदयात त्याचे काय तरंग उमटतात त्यासहित जाणणे. मनबुद्धी हृदय जर एकाच उत्कृष्ट भावाने येथे पूर्ण समत्वाने भारून व भरून संपृक्त व संतुष्ट होऊन असा अर्थ आहे संवेदनशीलतेचा. आता पुढे जाऊ. आत्मदंगतेसाठी आणि तोही एखादी गोष्ट नव्याने समजून घेणाऱ्या तुलनेने नवख्या विद्यार्थ्यासाठी, अर्थात भौतिक विद्या संपन्नतेत तुम्ही पंडित असला तरी ईश्वरी अध्यात्मविद्येत सध्या तरी तुम्ही नवखेच असल्याचे सत्य आहे. त्या कारणाने आपण येथे एक शांतिपाठ म्हणजे उपनिषद पूर्व व त्यानंतर म्हटल्या जाणाऱ्या स्वस्ती मंत्र किंवा आशीर्वादपर मंत्राचा अर्थ समजून घेऊ. शांतिपाठ असा आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. याचा अधः पूर्णम, अधः अधः म्हणजे दिसणारे पण खूप लांब असलेले, अधः पूर्णम म्हणजे ज्याला दॅट म्हणतात ते पूर्ण आहे. इदम हे जे जवळचे आहे ते पूर्ण आहे, म्हणजे धिस पूर्ण आहे आणि दॅट पूर्ण आहे. उदच्यते वर काढणे, उत्पन्न होणे. पूर्णातून जर काही वर आलं किंवा वर उचललं गेलं तर आदाय, ते वर जे आलं ते काढून टाकल्यानंतर सुद्धा जे खाली उरतं अवशिष्यते ते पूर्ण असते. म्हणजे हे पूर्ण आहे ते पूर्ण आहे, पूर्णातून काढलेलेही पूर्ण असते आणि पूर्णातून काढल्यानंतर जे उरते शिल्लक उरते तेही पूर्ण असते. इदम म्हणजे जवळची वस्तू, इदम म्हणजे जवळची वस्तू, एतद म्हणजे जवळची पण आपल्यापासून पृथक थोडी दूरची. इदम म्हणजे जवळची वस्तू, एतद म्हणजे जवळची पण आपल्यापासून थोडी दूरची. अदस म्हणजे दूरचे पण दृष्टीला दिसणारे, अदस म्हणजे दूरचे पण दृष्टीला दिसणारे, तत् म्हणजे लांबचे दृष्टीला न दिसणारे. आता इथे जवळचे दोन अर्थ सांगितलेले आहेत आणि लांबचे दोन अर्थ सांगितले. इदम म्हणजे जवळची वस्तू, एतत् म्हणजे जवळची पण थोड्या अंतरावरची, अदस म्हणजे दूरचे पण दृष्टीला दिसणारे, आणि तत् म्हणजे लांबचे दृष्टीला न दिसणारे. म्हणून इदम आणि एतत् म्हणजे जवळचं आणि थोड्या लांबचं, आणि अदस आणि तत् म्हणजे दूरचं दृष्टीला दिसणारं पण त्याहून लांबचं जे दृष्टीला दिसत नाही ते, असा याचा अर्थ आहे. आता याचा शब्दशः अर्थ असा आहे की ओम म्हणजे प्रणव हे पूर्ण आहे. आता इथे ओम म्हणताना याच्यामध्ये लक्षात घ्या, हे काय पूर्ण आहे? इदम म्हणजे जवळचं आहे ते पूर्ण आहे, एतत् जवळचं पण थोडं लांबचं पूर्ण आहे, अदस दूरचं पूर्ण आहे जे दृष्टीला दिसतं, आणि तत् दूरचे दृष्टीला न दिसणारे पूर्ण आहे. म्हणजे इथे पूर्णता आहे, इथून थोड्या अंतरावर पूर्णता आहे, जरा लांब दिसतं ते पूर्ण आहे, आणि त्याच्याही पलीकडे जे दिसतं ते पूर्ण आहे. थोडक्यात म्हणजे जे आहे ते अथपासून इतिपर्यंत पूर्ण आहे, असा या मंत्राचा स्पष्ट अर्थ झाला. म्हणून आता पुढे शब्दाचा अर्थ ओम, ओम म्हणजे ओंकार किंवा या ब्रह्माची वर्ण ज्याला आपण म्हणतो वर्ण अंकित म्हणजे अक्षरांकित खूण म्हणजे ओम. ओम हे ब्रह्माची अल्फाबेटिकल ही आहे, संकेत आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो अक्षर संकेत आहे. ओम हा ब्रह्माचा अक्षर संकेत आहे. अक्षर म्हणजे अक्षरात व्यक्त केलेला आणि अक्षर म्हणजे अविनाशी, म्हणून ओम हा ब्रह्माचा अक्षर संकेत आहे, म्हणजे वर्णात सांगितलेला हे संकेत आहे. आणि तो अक्षर संकेत म्हणजे ब्रह्म जसं अविनाशी आहे तसा ओम सुद्धा अविनाशी आहे. तर शब्दशः अर्थ ओम प्रणव हे पूर्ण आहे, ते पूर्ण आहे, हे पूर्ण आहे. ओम किंवा प्रणव म्हणजे ब्रह्म हे पूर्ण आहे, म्हणजे इथलं जवळचं थोडं लांबचं, ते पूर्ण आहे म्हणजे लांबचं दिसणारं आणि लांबचं न दिसणारं, असं हे सर्व पूर्ण आहे. म्हणजे अथपासून इतिपर्यंत सर्व पूर्ण आहे. व्यक्त पूर्णातून पूर्ण काढल्यावरही जे दिसतं आपल्याला पूर्ण, त्यातून पूर्ण काढल्यावरही शिल्लक पूर्णच राहते. आता तत् ते परब्रह्म स्वयंपूर्ण आहे. जे तत् म्हणजे लांब दूरवर आहे, दिसत नाही, ते स्वयंपूर्ण आहे. तत् स्वयंपूर्ण आहे, त्याला कशाचाही आधार लागत नाही. ते स्वयंभूत्वाने म्हणजे ज्याचे ते आहेच आहे. तत् म्हणजे परब्रह्म ही स्वयंपूर्ण वस्तू नसेल तर त्या वस्तूचे बनलेले हे जगही नसणार नाही, नाही जगही नसणार नाही म्हणून आहे, हा नाही मधून आहे जन्माला येऊ शकत नाही. इथे एवढंच सांगितलेलं आहे. हे जवळचं आहे, थोडं लांबचं आहे, दूरचं दिसणार आहे आणि त्याही पलीकडचं आहे. पण जे तत् जे दिसत नाही तेच खरं परिपूर्ण आहे. जर सर्वात दूरचं न दिसणारं परिपूर्ण नसेल किंवा त्याला सत्यत्व नसेल तर जे दूरचं दिसत नाही ते सत्यत्व नसेल तर त्याच्यातून आलेलं हे जग हेही सत्य कसं असेल? जर सत्य काही अंशी सत्य, जर जग काही अंशी सत्य असेल, काही अंशी म्हणजे येणारं जाणारं अशा अर्थी भ्रामक, पण तू यावत काळ आपण आपणाला दिसतं तोपर्यंत सत्य. म्हणून जग नाशिवंत असून सुद्धा त्याला काही काळाची सत्यता आहे. पण काही काळाची सत्यता असणारं जग सुद्धा जिथून येतं ते त्या तत्मधून म्हणजे परिपूर्ण अविनाशी ब्रह्मातूनच आलेले आहे. तेव्हा ह्या ओम पूर्णमदा पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते याचा मूळ अर्थ एवढाच आहे की लांबवर न दिसणारं जे आहे ते परब्रह्म आहे आणि त्याच्यातूनच लांबचं दिसणार, त्याच्यातूनच अगदी जवळचं आणि त्याच्यातूनच जवळचं पण थोड्या अंतरावरचं असं हे संपूर्ण विश्व निर्माण आलेलं आहे. आणि ते लांबचं दूरवरचं न दिसणारं जरी असलं तरी ते पूर्ण सत्य आहे. कारण लांबून आपण जवळ आलो म्हणजे आपण अज्ञातातून ज्या अर्थी ज्ञातात आलो त्या अर्थी ज्ञात सत्य असेल तर the that म्हणजे ते सुद्धा सत्य असलंच पाहिजे, असा याचा सारांश आहे. आता पुढे एक उदाहरण आहे. एका पूर्ण माणसातून दुसऱ्या पूर्ण माणसाचा जन्म होतो. दोन्ही एकके म्हणजे युनिट आपापल्या जागी पूर्णच आहे. मुलाला जन्म देऊन आई अपूर्ण होत नाही, तसेच मूलही पूर्णच असते. पूर्ण एककातून दुसरे पूर्ण एकक जन्मते. पूर्ण एकक आई आणि दुसरे पूर्ण एकक मूल. कशातही काही घट नाही, कमतरता नाही. हे पूर्ण तेही पूर्ण, आई पूर्ण, मुली पूर्ण, मुली पूर्ण असा त्याचा अर्थ आहे. आता हेच तुम्ही सहा अहम आणि अहम सहा या दृष्टीने बघा. सहा म्हणजे ते न दिसणारं दूरचं ते, आणि अहम म्हणजे मी, म्हणजे अहम मी हा इदम आहे, इथे आहे, मी इथे आहे आणि ते लांब न दिसणारं तिथे आहे. म्हणून हा जो मी दिसणारा आहे तो सहा आहे. सहा अहम सोहम, तो न दिसणारा येथे दिसणारा आहे. म्हणजे न दिसणार ब्रह्म इथे मी म्हणून दिसत आहे. सहा अहम आणि अहम सहा, आणि मी इथे जो दिसतो तो तिथे दूरवर न दिसणार आहे. म्हणजे दूरवर न दिसणार ब्रह्म इथे मी म्हणून आहे आणि इथे मी म्हणून दिसणारा जो आहे तेच ते दूरवरचं न दिसणारं ब्रह्म आहे. अशा अर्थी सोहम हौसो हे सुद्धा त्या पूर्णातून पूर्ण काढल्यावर उरते पूर्ण, काढलेले पूर्ण, राहिलेले पूर्ण, अशा अर्थी सोहम हौसो हा सुद्धा त्या पूर्णात पूर्णिदम मंत्राचाच विस्तार आहे असं समजायला हरकत नाही. म्हणून परब्रह्म ते लांबचं मी आहे आणि मी ते परब्रह्म आहे. परब्रह्म दिसत नाही, मी दिसतो. दिसणारा मी एकक न दिसणाऱ्या सत्य परब्रह्माचाच भाग आहे. नव्हे परब्रह्म पूर्ण आहे, त्या अर्थी मीही पूर्ण आहे. आणि मी पूर्ण असल्याने मी ज्याच्यातून आलो ते न दिसणारं परब्रह्मही पूर्ण आहे. म्हणून परब्रह्म म्हणजे मी आणि मी म्हणजे परब्रह्म. आता दोन्ही एका अर्थी म्हणजे I am that and that is me म्हटलं की दोन वेळा मी आला आणि दोन वेळा दॅट आलं. म्हणून परब्रह्म म्हणजे मी आणि मी म्हणजे परब्रह्म, दोन वेळा परब्रह्म आणि दोन वेळा मी आलो. म्हणून दोन वेळा आलेलं परब्रह्म आणि दोन वेळा आलेलं मी, या दोन्ही गोष्टी जर काढून टाकल्या कॉमन फॅक्टर म्हणून तर काय होतं, मी जातो, परब्रह्म जातो आणि एक लयस्थिती निर्माण होते. म्हणून दोन्ही एकार्थी, म्हणून दोन्हीचा मी आणि परब्रह्माचा लय झाला शब्द पातळीला की निशब्द शब्दरहित परब्रह्म म्हणून असणे असते. यातूनच खरी खुरी सच्चिदानंद स्वरूप विश्रांती तुम्हाला मिळते. त्या कारणाने तुम्ही जेथे असता तिथे विश्रांत परमशांत व तरीही पूर्ण ब्रह्मभावे असल्याने सर्वज्ञ बनता. सर्वज्ञ याचा अर्थ तुमच्या योगे सर्व काही जाणले जाते, जसे सूर्यायोगे सर्व काही उजेडात येते. आता पुढे जाऊन तो म्हणतो, प्राध्यापक हो, जसं तुम्हाला काहीतरी हवंसं वाटतं का तुम्हाला कसलं तरी उत्तर वाटतं आणि ते उत्तर माझ्या योगे तुम्हाला मिळतं. याचा अर्थ असा आहे, सूर्य सर्वज्ञ आहे म्हणजे सूर्याद्वारे सर्व गोष्टी प्रकाशात येतात. पूर्ण सर्वज्ञ आहे म्हणजे ब्रह्मामुळेच उरलेल्या सर्व गोष्टीचं ज्ञान होतं. आणि अशा अर्थी प्राध्यापक हो मर्यादित अर्थाने ते संवादापुरता तो साधू, ज्याला आता आपण मी म्हणतो, तो जो आहे साधू आहे तो मी, हे प्राध्यापक हो संवादाच्या पुरता मर्यादित अर्थाने येथे मी म्हणजे साधू म्हणजे तो सर्वज्ञ आहे, ज्याच्या योगे प्राध्यापकांना सर्व काही जाणता येतं. आता सरते शेवटी तुमच्या कोणत्याही प्रश्नांची सुसंगत उत्तरे तुम्हाला मी म्हणजे संवादातील तो कडून मिळतात, कारण तो ते आहे. म्हणजे हा जो साधू आहे तो साधू म्हणजे परब्रह्मच आहे, तो व्यक्ती नव्हे तर तो अव्यक्त परब्रह्म आहे. पूर्णात सर्व प्रश्नांची उत्तरे असतातच. प्रश्न वेगवेगळे आले वाटले, पृथक वाटले आणि ते दर्शनी अपूर्ण असले तरी ज्या अर्थी त्यांची उत्तरे तत् म्हणजे पूर्ण ब्रह्मातूनच येतात, त्या अर्थी प्रश्न विचारणाऱ्या तुमचा आणि तुमच्या प्रश्नांचाही संबंध तत्शीच आहे, म्हणजे पूर्ण ब्रह्माशीच आहे. अशा अर्थी तद्ब्रह्म, अशा अर्थी प्राध्यापको तत् म्हणजे ते ब्रह्म, त्वम म्हणजे तुम्ही, असी. म्हणून अशा अर्थी आता प्राध्यापक नीट समजून घ्या, तत् म्हणजे ते न दिसणार दूरचं परब्रह्म, त्वम म्हणजे तुम्ही स्वतः प्राध्यापक आणि असी म्हणजे आहात. म्हणून आता ही धारणा पक्की करा की तुम्हीच परब्रह्म आहात आणि परब्रह्म म्हणजे तुम्ही, यामध्ये दंग राहा. आता आपण इतके विशाल आहोत, आपण इतके स्वयंभू आहोत, आपण इतके सर्वत्र पसरलेले आहोत, या एका उत्तुंग भावामध्ये, या एका व्यापक भावामध्ये जो माणूस जातो तो विनाश्रम, विना कष्ट, काही न करताच बसल्या जागी व्यापक होतो. म्हणून काही न करता बसल्या जागी अहमचं तत्मध्ये रूपांतर होणं यालाच आत्मदंगता म्हणतात. आणि आत्मदंगतेमध्ये प्रयत्न नसतात. आत्मदंगतेमध्ये फक्त सत्य जाणण्यासाठी माणूस सिन्सिअर म्हणजे हे सिरियस अँड सिन्सिअर. सिरियस म्हणजे कसा, सत्य जाणण्यासाठी त्याला तळमळ पाहिजे, त्याच्याजवळ प्रेम पाहिजे आणि सत्य जाणल्याशिवाय गप्प बसणार नाही असा त्याचा निश्चय पाहिजे. आणि सिन्सिअर म्हणजे हे जर ही सर्व गोष्ट त्याने सत्य आवाक्यात येईपर्यंत सोडायची नाही. म्हणून सिरियसनेस अँड सिन्सिरिटी म्हणजे जोपर्यंत सत्य जाणले जात नाही, जोपर्यंत I am that, Soham हौसो तत्वमसी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सत्याचा शोध घेणारा सत्यच असतो, हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या सत्य शोधनाच्या आनंदात माणूस असा काही गुरफटला तो, असा काही दंग होतो, हीच ती आत्मदंगता. आता एखाद्याने गोड आंबा खाल्ला तर आंबा खाणं हे कर्म आहे का? हो, दर्शनी हे कर्म आहे, पण त्यात कष्ट आहेत का? नाही. कारण आंबा खाता खाता अशी काही माधुर्याची निर्मिती होते की आपण काही करतो हे विसरलं जातं आणि नुसतं खाण्याचं कार्य तिथे उरतं. म्हणून आत्मदंगतेमध्ये केवळ आणि केवळ आपण ते असल्याची गोड अनुभूती येत असल्यामुळे आत्मदंगता म्हणजे कुठलंही कर्म न करणे नव्हे, तर आत्मदंगता म्हणजे आपण आपला घेतलेला शोध. आणि जेव्हा आपण आपणाला सापडतो तेव्हा युरेका युरेका म्हणून आनंद होतो, आणि जिथे आनंद होतो तिथे आनंद झाला, तिथे कष्ट नाहीत, तिथे दमणूक नाही, थकवा नाही, तर ती खऱ्या अर्थाने आनंदाची अनुभूती. एकाच वेळेला तो आनंद आहे, एकाच वेळेला ती शांती आहे आणि एकाच वेळेला ती आरामदायी अनुभूती आहे. म्हणून ब्रह्मानंद प्राप्ती ही परब्रह्माची अनुभूती असल्याने तिथे शांतावस्था आहे, तिथे आनंदावस्था आहे आणि तिथे खरी खुरी ज्ञान सघनता आहे. हे जर तुमच्या लक्षात आले तर दंग राहणे म्हणजे तुम्ही पूर्ण ब्रह्म असल्याने त्याची अनुभूती ही त्याच्यासारखीच परमशांतीचीच असते, त्याची अपरोक्ष अनुभूती तुम्ही घ्याल. आता सारे प्रश्न निरुत्तर झाल्याने आत्मदंगता म्हणजे ज्ञानोत्तर परब्रह्माची अपरोक्ष अनुभूती तुम्हाला प्राप्त झाल्याने ते कर्म नाही, ते ब्रह्मकार्य आहे. आणि ब्रह्मस्पंदते ब्रह्मांतरी हे प्राध्यापक हो, तुमचा श्वास चालू आहे, तुम्ही म्हणत नाही मी श्वास घेतो. तसंच आता तुम्ही प्राध्यापक नाही, तुम्ही ब्रह्म आहात. आता तुमचा श्वास नाही, ते ब्रह्माचं स्पंदन आहे. आता जसा तुमचा श्वास घेताना तुम्हाला ते कर्म वाटत नाही, श्वास घेता घेता सुद्धा रात्री झोपेत तुम्ही आनंदी असता, तसेच आता तुम्ही ब्रह्म आहात हे समजल्यानंतर आता हा तुमचा श्वास नसून हा ब्रह्माचा श्वास आहे आणि ब्रह्म ब्रह्माच्या अंतरंगात स्पंदत आहे. अशा वेळेला दमणूक ती कशी होणार? ब्रह्म स्पंदते ब्रह्मांतरी, अशा वेळेला विश्रांती मिळणारच ना. कारण झोपेत सुद्धा तुमचा श्वास चालू असतो, तरी सुद्धा तुम्ही विश्रांतीत असतात. म्हणून ब्रह्मस्पंदते ब्रह्मांतरी अशी जेव्हा तुमची सहजानुभूती असेल तीच ती पूर्ण ब्रह्मा अनुभूती. तेथे केवळ निरतिशय अनादि अनंत ब्रह्मस्फुरण आहे. ब्रह्म दमत नाही, तुम्ही दमणार नाही, कारण तत्वमसी हे तुम्हाला आता पूर्णपणे अवगत झालेले आहे. ते शांत निवांत विश्रांत ब्रह्म आहे. म्हणून तत्वम तुम्ही सुद्धा तेच, म्हणून त्वम सुद्धा, त्वम असी म्हणून त्वम असी तत्, म्हणून तुम्ही सुद्धा तेच शांती ब्रह्म आहात. आले का लक्षात? प्राध्यापक नीट ऐकता ऐकता परमशांत पूर्ण ब्रह्माची अनुभूती रोमारोमातून उमटत असल्याचा दिव्य स्पर्श त्यांना होत आहे. तोही मोरपीस फिरवल्यासारखा शांत आल्हाददायक व आरामदायी पूर्ण स्वतंत्र मोक्षानुभूती तीच. अबोल आनंदात आपल्या कर्तव्य कर्माकडे मागे फिरतात, परंतु अबोलतेत असताना सुद्धा अबोल बोल त्यांच्या हृदयात प्रकट होतात. साधो त्वमेव सत्यमेव ब्रह्म, हे साधू तूच तर खरं खुरं सत्यमेव शांती ब्रह्म आहेस. तर असं आहे ते की आत्मदंगतेमध्ये कष्ट नाही, आत्मदंगता ही पूर्ण निवांत शांत ब्रह्मस्थितीच आहे. असं जे प्राध्यापकांना पटलं तसं आपण त्यांच्या काळाने त्यांची सिन्सिरिटी आणि सिरियसनेस याने ऐकत असाल तर तुमच्याही लक्षात येईल की साधो त्वमेव सत्यमेव परब्रह्म शांत ब्रह्म. आणि हे एकदा तुमच्या लक्षात आलं की श्रोते त्वमेव पूर्ण शांत सत्य ब्रह्म, हे जे आपल्या निरूपणाचं गंतव्य आहे तिथे तुम्ही पोचाल. तुम्ही पोचलेत की सांगणारा तिथे आधीच मावळलेला आहे. श्रोते आणि वक्ता दोन्ही मावळल्यानंतर ती परब्रह्म स्थिती असते, तीच खरी खुरी स्थिती आपण सर्वांना प्राप्त होईल, नव्हे ती झालेली आहे याचा अनुभव घ्या. आणि तो अनुभव असा आहे, अहम एव पूर्ण शांत ब्रह्म, मीच केवळ पूर्ण शांत ब्रह्मानंद आहे. अस्तु, धन्यवाद. शुभदिन.